राजीनामा देना पड़ेगा.
देना पड़ेगा, देना पड़ेगा.
राजीनामा देना पड़ेगा.
शिंदे साहब को जवाब देना पड़ेगा.
देना पड़ेगा, देना पड़ेगा.
शिंदे साहब को जवाब देना पड़ेगा.
देना पड़ेगा, देना पड़ेगा.
टिकट किसने बेचा, ये जवाब शिंदे साहब को देना पड़ेगा.
देना पड़ेगा, देना पड़ेगा. जिल्हा प्रमुख पदाच्या तिकिटा विकून खाल्ल्या, सामान्य कार्यकर्त्याला न्याय भेटलेला नाही आहे. म्हणून एक मागून आलेल्या एक माजी नगरसेवकाला एक मंत्र्याच्या बोलण्यावरती युती केली आणि त्या युतीच्या नावाखाली यांनी कार्यकर्त्याचा भ्रम पैदा केला. त्याच भ्रमाने आज सर्व युवा सैनिक तसेच शिवसैनिक नाराज झाले. ते सर्व आपला सामूहिक राजीनामा आज इथे देऊन राहिले. आज हा राजीनामा नाही, हा हे 3 वर्ष 4 वर्षापासून जे आपल्या हाडाच्या रक्त करून ह्या शिवसेनेला वाढवण्याचं काम केला आणि जे मागून आले, ज्यांचे अस्तित्व नाही, जे शिंदे साहेबाला मानत नाही, अशा लोकांना आज त्यांनी बी फॉर्म दिले. जे त्यांना आणि जे बी फॉर्म दिले त्यांना काही राहणं कुठं आणि जे स्थानिक कार्यकर्ता त्यांना न विचारता हे बी फॉर्म दिलेले आहे.
देना पड़ेगा, देना पड़ेगा.
देना पड़ेगा, देना पड़ेगा.
शिंदे साहब को जवाब देना पड़ेगा.
देना पड़ेगा, देना पड़ेगा.
शिंदे साहब को जवाब देना पड़ेगा.
देना पड़ेगा, देना पड़ेगा.
शिंदे साहब को जवाब देना पड़ेगा.
शिवाजी करत आलो. शिंदे साहेबांनी जो उठाव केला होता, आम्हाला असं वाटलं की शिंदे साहेब आमचे नेता आहे, त्यांनी एवढ्या मोठ्या पक्षाच्या विरोधात जाऊन आपल्या शिवसेना आपल्या बाजूने आणली आणि आम्हाला कुठेतरी असं वाटलं होतं की शिंदे साहेब आमच्या सोबत आहे. मागील 8 वर्षापासून आम्ही निवडणुकीची वाट पाहत होतो आणि आमचे शिवसैनिक कुठेतरी आज लढेल आणि आमच्या नागपूर महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करेल असं वाटत होतं. पण या आशिष जयस्वाल हा रामटेकचा आमदार आहे, मंत्री आहे, हा इथे येऊन आला, आमच्या नागपूर महानगरपालिकेत हस्तक्षेप केला आणि एका बंडू तडवेकरच्या म्हणण्यानुसार नागपूरची पूर्ण शिवसेनेची उमेदवारी विकून टाकली भारतीय जनता पार्टीला. एक फक्त हा कोमल तडवेकर, त्या बंडू तडवेकरची बहीण, बाकी सात पोरगी पोरगी सात सात उमेदवार पूर्ण भारतीय जनता पार्टीचे. त्याच्यात एक योगेश गोंडाडे एक उमेदवार, त्याची मुलगी दुसरी उमेदवार. कधी आम्ही त्या मीटिंगमध्ये या व्यक्तीला पाहिलं नाही, बंडू तडवेकर आहे. आणि तो कुठेतरी आम्हाला असं वाटत आहे की शिंदे साहेबांनी आमच्यावर अत्याचार केला आणि या नागपूर महानगरपालिकेमध्ये या रामटेकचा आमदार मंत्री आहे महोदय आहे, तो आमच्या इथे हस्तक्षेप करून आम्हाला आज रडण्यापुरतं मजबूर करून टाकलं या आशिष जयस्वालनी. आज रडून राहिल्या लोक. आम्ही दुसऱ्याचे फॉर्म भरून पाहत होतो जेव्हा झोनमध्ये, तर आमच्या अक्षरशः डोळ्यामधून अश्रू येत होते. आम्हाला कुठं वाटतं, आम्हाला लोक विचारून राहिले, तुम्ही फॉर्म भरत नाही का? आम्ही घरी थांबलो नाही, या घरातून बाहेर निघालो. लोक आमच्या घरी उभे आहे की पाहत होते की बा शिवसेनेचा उमेदवार आज आता फॉर्म भरेल, शिवसेनेचा उमेदवार आता हे भरेल. सर्वांचं लक्ष लागलं होतं. आम्हाला आज इतकी लाजीरवाणी गोष्ट या आशिष जयस्वालने आणि हे साथीचे साथी उमेदवार भारतीय जनता पार्टीने आम्हाला लादले. आम्हाला असं वाटत आहे की या आशिष जयस्वालने आमची पूर्ण शिवसेना भारतीय जनता पार्टीला विकून टाकली. आशिष जयस्वालचा निषेध असो. आशिष जयस्वाल मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आशिष जयस्वाल मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आशिष जयस्वाल मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आशिष जयस्वाल कार्यकर्त्यांना सांगितलं की रामटेकमध्ये ते स्वतः शिवसेनेच्या पक्षातर्फे एकटे लढले आणि तुम्हाला नागपूरमध्ये असं काय तुम्हाला प्रेशर आलं की तुम्ही भाजपच्या लोकांना शिवसेनेच्या तिकिटा विकल्या, तुम्ही भाजपला विकल्या गेले. आणि जेव्हापासून शिंदे साहेबाची ही शिवसेना वेगळी झाली तेव्हापासून आम्ही महिला आणि हे सगळे पदाधिकारी त्यांचं काम करत आहे प्रत्येक मिटिंग आंदोलनामध्ये. आणि आज जेव्हा तुम्हाला कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा जेव्हा जेव्हा वेळ आली तेव्हा तुम्ही कार्यकर्त्यांना न्याय न देता भाजपच्या लोकांना तुम्ही इथे येऊन लढवत आहे, तुम्ही आमच्या छातीवर बसवत आहे कार्यकर्त्याच्या. आणि शिंदे साहेब नेहमी म्हणत गेले की कार्यकर्ता हा पक्षाचा पाठीचा कणा आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे. ही जी आमची मनातली खतखत आहे तुम्ही शिंदे साहेबापर्यंत या मीडियातर्फे पोहोचली पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही म्हणता की कार्यकर्ता हा पाठीचा कणा आहे आणि कार्यकर्ता हा मोठा झाला पाहिजे, तर मग आम्ही कार्यकर्ता आम्हाला हा अन्याय का आहे? माझ्या सुद्धा प्रभागामध्ये जी SC राखीव सीट होती जेंट्सची, पुरुषांची, त्याच्यावर सेनेचा उमेदवारी दिली आणि दक्षिणमध्ये पण भरपूरशा अशा सीटवर शिंदे साहेबांचा जो शिवसेना पक्ष आहे, तुम्ही याला शिंदे साहेबांना वाढवायचं आहे की शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आहे की शिंदे साहेबांचे हात तोडायचे आहे? आम्ही संपूर्ण कार्यकर्ता म्हणजे साहेबांचा शिवसेना पक्ष इथे संपला. मला सांगा, आज मी सुद्धा
देना पड़ेगा, देना पड़ेगा, शिंदे साहब को जवाब देना पड़ेगा.
आहे. काय आमचं हेच म्हणणं आहे की आम्हाला शिंदे साहेबांनी शिकवलं आहे की
शिंदे साहेबाला हा जवाब देणं पडेल. शिंदे साहेबाला जवाब देणं पडेल की आपल्या लाडक्या बहिणीवर अन्याय काऊन केला त्यांनी म्हणून.
जिथे अन्याय होतो त्याच्या विरोधात उठून पेटा. आज आमच्यावर अन्याय झाला आणि मागील 3 वर्षापासून शिंदे साहेबांच्या नेतृत्वात नागपूर महानगरपालिकेमध्ये आपलं वर्चस्व आम्ही छोट्या कार्यकर्त्यापासून तर मोठ्या कार्यकर्त्यापर्यंत एका एकाची दुर्वणी करतो.
लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी म्हणतात ना, आमच्या बहिणी, आमच्या बहिणी, आज का झालं? लाडक्या बहिणीवर हे अत्याचार होऊन राहिले, ते सही करून राहिले का? सांगा बरं. मोठे म्हणतात ना, माझ्या ह्या बहिणी हात, माझ्या बहिणी हात, माझ्या बहिणीवर
लाडक्या बहिणीवर अत्याचार केला, अन्याय केला, पूर्णपणे अन्याय झालेला आहे.
असं का बरं? साहेब, त्याच्या बहिणीवर अन्याय झालाय.
माहित आहे?
आज का कुठे गेले शिंदे साहेब?
8 नगरसेवक पदासाठी युती करून टाकली आणि ते पण कोण,
आज अन्याय नाही दिसत आहेत आपल्या बहिणीवर
1500 रुपयामध्ये बायांना म्हटलं 1500 रुपये
एक उमेदवार फक्त जो आहे
का?
देतो,
पण
तो शिवसेनेचा
साहेबांनी सगळे काय
1500 रुपये दिलेला
आणि तो भारतीय
बोललं, काही
झाले का?
जनता पार्टी.
नाही होत.
काही नाही होत.
परंतु आम्ही जे घराघरापर्यंत जे पोहोचलो लोकांच्या, आज महिलांपर्यंत पोहोचलो, लाडकी बहीण योजनाचा एवढा मोठा प्रचार केला, आम्हाला काय हासिल झालं पक्षामध्ये राहून?
परंतु या लोकांना ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांना या पहिले कधी तुम्ही शिवसेनेच्या बैठकीत किंवा कुठे कधी पाहिले का?
आम्ही फक्त काही इथं झेंडा हलवासाठी बसलेलो आहो का?
एकही आंदोलन शिवसेनेच्या कार्यालयामध्ये पाहिलं नाही, शिवसेनेच्या सदस्य पत्र हे सुद्धा माहित नाही आणि ते ऐन वेळेवर आमच्या अंगावर येऊन बसले आणि उमेदवारी घेऊन आम्ही काय करा साहेब, सांगा आम्हाला, आम्ही सांगा तुम्हाला जर नागपूरमध्ये शिवसेना वाढवायची असेल तर शिवसेनेच्या कार्यालय
लावून द्या. इथं ह्या जो शिवसेनाचा जो सिम्बॉल दिलेला आहे साहेबाला, साहेबाच्या फोटो सोबत फक्त इथं भाजपाचा बीजेपीचा झेंडा लावून द्या, नरेंद्र मोदीचा लावा, साहेबाला साईडलाच ठेवून द्या. म्हणजे साहेब काही मेहनत नाही करत आहे का? शिंदे साहेब सकाळीपासून फिरते, सकाळीपासून
नाही नाही,
बंद करून
ते रात्रभर नाही झोपत.
जशी याच्यात भाजपामध्ये हे घुसखोरी चालू आहे ना, हे चालू आहे.
ते नोटामध्ये तोललंय लोकांना.
जसे भाजपामध्ये बी हे पाहिजे, तसं हे शिवसेनामध्ये बी होत.
इथच्या ज्या नेत्यांनी हे तिकीट विकून खाल्लेले आहे, हे जे महायुती करायला गेलेले होते, हे
अरे मोबाईल, अरे
शिंदे गटाचे आहेत.
उमेदवार यायला जाळून टाका. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे,
हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे, हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार,
आज आम्ही पुरुष आणि महिला पदाधिकारी
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे.
ते आपण रोष बघत आहे की महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे. आता त्या निवडणुकीमध्ये सर्व ज्यांनी
हे जे आहे हे भारतीय जनता पार्टीचे पूर्ण उमेदवार आहे, फक्त दोन सोडून हे सगळे आम्हाला मान्य नाही शिवसेनेला.
ज्यांना तिकीट न देता बाहेरचे जे उमरे आहेत त्यांना
हे पूर्ण भारतीय जनता पार्टीला
करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
हे उमेदवार आम्ही ओळखत नाही आणि आम्ही शिवसेना नागपूर शहरात काम करणार नाही,
हे आम्हाला मान्य नाही आहे, हे शिवसैनिक नाही आहे, उमेदवार आम्हाला मान्य नाही. हे भारतीय जनता पार्टीने नाही.
आम्ही फॉर्म भरायला गेलो, आमचा फॉर्म नाही घेतला. का बरं नाही घेतला? आम्हाला म्हणलं की नाही, तुम्ही आता टाइम खतम झाला, पहिले सांगायला पाहिजे ना.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
यांना विश्वासात न घेता
युती करणारे आशिष जयस्वाल
मंत्री म्हणून तो आशिष जयस्वाल यानंतर नागपूर आम्ही आंदोलनातून निर्माण झालेले
लोकांना कार्यकर्ता प्रमुख शिवसेना नागपूर. आणि आज आम्ही इथे सर्व महिला आणि पुरुष जिल्हा प्रमुख आणि पदाधिकारी इथे आज कार्यालयामध्ये जमलेलो आहोत. आणि आपण बघितलं आहे पुरुषामध्ये भरपूर रोष आहे. आम्हाला हेच म्हणायचं आहे की 7-8 वर्षानंतर जेव्हा कार्यकर्त्याची निवडणूक येते त्यांनी लोकसभेमध्ये आम्हाला यांचे झेंडे पकडायला लावले, विधानसभेमध्ये आम्ही यांचा प्रचार केला, पक्षाने जे आदेश दिले आम्ही त्यांचं पालन केलं, परंतु जेव्हा कार्यकर्त्यांची निवडणूक येते तेव्हा हे नेते जे आहे, जे शिंदे साहेबांनी यांना जबाबदारी दिली, शिंदे साहेबांच्या मनात नाही आहे. शिंदे साहेब हे कार्यकर्ते ग्राउंड लेवलवर वाढलेले नेते आहेत, त्यांना माहित आहे की कार्यकर्त्यासोबत न्याय मिळाला पाहिजे आणि यांना जे इथे स्थानिक नेते आहे यांच्यावर ही जबाबदारी दिली. आणि आता जेव्हा कार्यकर्त्याची वेळ न्याय द्यायची आली तेव्हा इथले जे आशिष जयस्वाल आहे राज्यमंत्री, त्यांनी भाजपच्या लोकांना आमच्या शिवसेनेच्या तिकीटवर उभे करून हा पक्ष यांनी भाजपला पूर्णपणे विकलेला आहे.
संपवण्याचा प्रयत्न केला.
आणि शिंदे साहेबांचा पक्ष हा संपुष्टात आणायचा आणि पूर्ण संपवण्याचा घाट हे नेतेच करत आहे. कार्यकर्ता अजूनही शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे आहे, परंतु हे जे नेते आहे साहेब, मी मीडियाद्वारे तुम्हाला आव्हान करते की हे नेते हे पहिलेपासून यांच्यासोबत विकले गेलेले आहे. यांनी कुठलीही तुम्ही जबाबदारी दिली तेव्हापासून
ताई, नेमका तुमचा आरोप काय आहे? किती शिवसैनिकांना खरं तर उमेदवारी मिळाली आहे अधिकृतरित्या असलेले?
याच्यात एकूण
थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
एकदा सांगा.
याच्यात तुम्हाला सांगते, याच्यामध्ये फक्त जो बंडू तळवेकर म्हणून आहे, त्यांच्या मुलीला जी 22 वर्षाची मुलगी आहे त्यांनाच फक्त याच्यात तिकीट दिलेली आहे आणि जे बाकी 7-6 तिकीट आहे ते सगळे भाजपचे इथे पदाधिकारी आहे आणि त्यांचेच लोक या सीटवर उभे आहेत.
तर आपण सांगा काय
आमचं हेच म्हणणं आहे की शिंदे साहेबांना,
आपलं नाव, आज इथे घोषणा करताय, का करताय?
मी गणेश डोईफोडे, माजी नगरसेवक, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना. आम्हाला शिंदे साहेबांनी शिकवलं की अन्यायाविरुद्ध उठून पेटा, आम्हाला हेच शिकवलं. आज आम्ही मागील 3 वर्षापासून नागपूर महानगरपालिकेची तयारी करत आहोत. आम्ही इथे एक एक कार्यकर्ता जोडतो, एक एक शिवसैनिक जोडतो, आम्ही शिवसेनेचे कार्यक्रम घेतो, आम्ही शिवसेनेचे फलक लावत आहोत, आम्ही बूथ रचना करून राहिलो आहोत, आम्ही शिवसेनेचे सदस्य नोंदणी केली आणि ऐन वेळेवर आम्हाला सांगितलं. आता आमची इंटरव्ह्यू या कार्यालयामध्ये झालं, विदर्भ विभागीय कार्यालयामध्ये झालं. आम्हाला सांगण्यात आलं की यावेळेस आपण सर्व पूर्ण ताकदीने शिंदे साहेब आमच्या सोबत आहे आणि त्या शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की नागपूर महानगरपालिकेमध्ये आपण चांगल्या प्रमाणात यावेळेस महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहोत आणि सर्वांना इथे न्याय मिळणार आहे. सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, माजी नगरसेवक सर्वांचा विचार केला जाईल. पण काल रात्रीपर्यंत आम्हाला सांगितलं की आपली युती तुटलेली आहे आणि काल रात्री हे 3 नेते, 2 नेते कोण गेलं त्या गडकरी साहेबांच्या इथे आम्हाला माहित नाही. पण आशिष जयस्वाल जो रामटेकचा आमदार आहे त्यांनी कधी नागपुरात येऊन पाहिलेलं नाही, नागपूरच्या कार्यकर्त्यांना विचारलं नाही, नागपूरच्या नगरसेवकांना विचारलं नाही, नागपूरच्या शिवसैनिकांना विचारलं नाही. ऐन वेळेवर आमची संपूर्ण ताकद त्या भारतीय जनता पार्टीच्या पायाखाली जाऊन विकून दिली आणि फक्त एक नगरसेवकाची तिकीट घेतली, जो बंडू तळवेकर माजी नगरसेवक आहेत. बाकी पूर्ण शिवसेनेचे उमेदवार भारतीय जनता पार्टीला विकून टाकले. आम्ही आशिष जयस्वाल हा राज्यमंत्री रामटेकचा कधी तो नागपुरात येऊन पाहिला नाही, त्याचा निषेध करतो की त्यांनी नागपूरची पूर्ण शिवसेना उमेदवारी पूर्ण इथे विकून टाकली भारतीय जनता पार्टीला आणि हा निषेध आहे. आम्हाला न्याय पाहिजे. शिंदे साहेब, तुम्ही आम्हाला शिकवलं की न्याय मागासाठी तुम्ही एवढी मोठी शिवसेनेच्या विरोधात जाऊन तुम्हाला न्याय मिळत नव्हता, तर विरोधात जाऊन आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं. आम्हालाही कुठेतरी वाटते की आमच्यावर अन्याय झाला. आज आम्ही 8 वर्ष महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वंचित राहिलेलो होतो. आज आम्हाला कुठेतरी वाटत होतं की आम्ही आज नागपूर महानगरपालिकेमध्ये
तुम्हाला किती जागांची मागणी होती, अपेक्षा होती?
आम्ही 20 जागेची मागणी केली होती. 20 जागेमध्ये आमचे सर्व पदाधिकारी शिवसैनिक जे मागच्या टर्मला निवडून आले होते, म्हणजे नागपूर महानगरपालिकेच्या 2022 मध्ये त्यांनी उमेदवारी घेतली होती. त्याच्यामध्ये 10 उमेदवार असे होते.
तुम्ही आता अपक्ष म्हणून तुम्ही फॉर्म भरले आहे का?
अपक्ष म्हणून आम्हाला सांगण्यात आलं की एबी फॉर्म आता मिळणार नाही. आम्हाला थांबून ठेवलं, वाट पहा. आम्ही 2 वाजपर्यंत आम्ही एबी फॉर्म घेऊन येतो, काही होत असेल तर आम्ही पाहतो. आणि ऐन वेळेवर या सर्व नेत्यांनी आपले फोन बंद करून ठेवले. त्या कृपाल तुमानेच्या ऑफिसमध्ये आम्ही जाऊन पाहिलं, त्यांनी कार्यालय बंद करून ठेवले. आशिष जयस्वालचे not reachable phone, आम्हाला कोणीही प्रतिसाद दिला नाही आणि आम्हाला असं वाटलं की आम्हाला आमचं कोणी ऐकणार नाही. म्हणून आज तुमच्या या मीडियाच्या माध्यमातून आम्ही आमचे नेते शिंदे साहेब यांच्यापर्यंत तुमच्या माध्यमातून आमचा जो प्रश्न आहे, आमच्यावर जो अन्याय झाला याची वाचा फोडण्यासाठी आज तुमच्या समोर आलेलो आहे. आणि
ऐसा है, संपर्क नेता करके यहाँ के जो संपर्क नेता है वो कृपाल तुमाने जी है। आशीष जायसवाल सिर्फ संपर्क मंत्री है, लेकिन उन्होंने एंड टाइम पे शिवसेना को बेच दिया भारतीय जनता पार्टी के हाथों। मुझे बताइए कि ये बंडू तड़वेकर की लड़की जो प्रभाग 3 से और एक योगेश गोन्नाड़े, वो कहीं शिवसेना में है नहीं, सिर्फ उनके पास में को हलबा समाज से रह के एक उनके पास में वैलिडिटी एसटी का सर्टिफिकेट रह के वो जहां भी उनको ऐसा एक प्यादा के तरह पे इस्तेमाल करती है कोई भी पार्टियां, आज उनको भी दी गई, उनके लड़की को भी दी गई। मैं आशीष जायसवाल जी से पूछता हूँ कि आपको ये अधिकार दिया किसने? यहाँ के लोगों ने पूछे, लोगों यहाँ के शिवसैनिकों को पूछा गया क्या? आप ध्यान में रखिए जायसवाल जी, ये आपके माध्यम से बोलता है, ये सारी महिलाएं आपको नागपुर में घूमने नहीं देंगे। ये हम भी शिवसैनिक हैं, आंदोलन से खड़े हुए, हमने अपने घर की जान दिया शिवसेना के लिए। आप ध्यान में रखिए, आज हमारा वक्त आया कि हमने टिकट मांगना चाहिए तो हमारे साथ ये अन्याय किसने दिया आपको? ये अधिकार आपको किसने दिया है? जब हम शिंदे साहब ने उठाव किया था और उठाव के बाद में हम लोग हैं, हमने यहाँ पर लोगों के मुंह से गद्दार सुना, हम लोग जाते थे तो ये साले गद्दारों के साथ में गए, ऐसे लोग हैं हम लोग। फिर भी हमने वो चीज को लोगों के दिलों में बैठा ली शिवसेना। और आज हमारे का आज ये बिल्कुल आशीष जायसवाल जी जहाँ मिलेंगे उनका घेरा होगा।
आगे क्या करने आले तुम?
महिलाएं जो मन में आएंगी, मी तुम्हाला महिलांना सांगतो, जे काय शेण काय त्याच्या तोंडावर टाकायचं टाका, जे काय केस लागायचे ते पाहून घेऊ. आम्हाला ह्या आम्ही शिवसैनिक आहोत, आम्हाला पोलिसांची पर्वा नाही. केस आमच्या आभूषण आहे. अशा 50 केसा लावा, पण आम्ही या सर्व गोष्टीला तयार आहोत.
तुम्ही पार्टी सोडत आहात?
पार्टी बिल्कुल क्या उसके बाद की पार्टी है, पार्टी हमारी है, हमने सीजी है शिवसेना की पार्टी, किसी के हम एक शिंदे साहब के साथ में है, उस प्रामाणिक नेता के साथ में है। आशीष जायसवाल कोई नेता नहीं है। ये बात है हम आपके माध्यम से शिंदे साहब को भी बताना चाहती है कि इसने हमारे साथ गद्दारी किया है। साहब, आप इस बात का ध्यान लीजिए, हम शिवसैनिक हैं और आप भी शिवसैनिक से इतने बड़े नेता बने हो, हमारा मन बहुत जल रहा है। और सबसे बड़ी ये महिलाएं आज इतने आक्रोश में है, ये कल वीरांगना का रूप लेने वाली है, ये आपके माध्यम से अभी उसे बता देता हूँ।